कवठळ येथील शंकरपटाचा बैलप्रेमींनी लाभ घ्यावा, आयोजन समिती कवठळ. चिखली तालुक्यातील मौजे कवठळ येथे भव्य शंकरपट स्पर्धा 1,00,001 रुपयांची भव्य जंगी लूट मंगळवारी उद्घाटन, बुधवारी बक्षीस वितरण. कवठळ येथे श्री कानिफनाथ महाराज यात्रा महोत्सवानिमित्त खास बैलगाडा शर्यत प्रेमींसाठी मंगळवार दिनांक 4 व बुधवार दिनांक 5 फेब्रुवारी रोजी ड गटातील भव्य शंकरपटाचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत 1,00,001 रुपयांची भव्य जंगी लूट होणार असून एकूण 17 आकर्षक बक्षिसांचा समावेश आहे. कवठळ येथे मंगळवार दिनांक 29 जानेवारी रोजी भव्य कानिफनाथ महाराज यात्रा महोत्सव आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये दुपारी गावातून निघणारी काठी मिरवणूक विशेष आकर्षक ठरली. तसेच धुनी महायज्ञ, पुरी भाजीचा महाप्रसाद सोबतच स्वर्गीय यादवराव माळेकर प्रतिष्ठानकडून LED light वितरण, शाहीर नानाभाऊ परिहार यांचा सांस्कृतिक कार्यक्रम असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्याचाच एक भाग म्हणून बैलगाडा शर्यत प्रेमींसाठीही शंकरपट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. बैलगाडी शर्यत होणारी ही स्पर्धा शासकीय नियमानुसार होणार आहे. या शंकरपटाचे उद्घाटन माजी आमदार राहुलभाऊ बोंद्रे यांच्या हस्ते तर बक्षीस वितरण कृषी मित्र सचिन भाऊ बोंद्रे, डॉक्टर ज्योतिताई खेडेकर यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस नेते गजानन भाऊ वायाड यांच्या हस्ते होणार आहे. या स्पर्धेमध्ये जिल्हाभरातूनच नाही तर मराठवाडा व विदर्भातील वेगवेगळ्या ठिकाणच्या 150 ते 200 बैलजोड्या सहभागी होतील असा विश्वास घड्याळवाले पंच अंकुशभाऊ लेंभे कुसडीकर व बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष शरद नाना हाडे यांनी व्यक्त केला. तसेच परिसरातील सर्व बैलगाडा शर्यतप्रेमींनी या शंकरपट स्पर्धामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन गावकऱ्यांच्या व आयोजन समिती यांच्या वतीने करण्यात आले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.